नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अभ्यासक्रमांतर्गत भाषा या पेपरमधील भाषेची संकल्पना आणि महत्त्व या घटकावर चर्चा करणार आहोत. दोन माणसांना एकत्र आणणारा, विचारांचे संप्रेषण म्हणजेच देवाणघेवाण करणारा महत्त्वाचा दुवा म्हणजे भाषा होय. माणूस भाषिक, सामाजिक विचार करणारा बुद्धिमान प्राणी म्हणून ओळखला जातो. माणसाच्या मेंदूचे वैशिष्ट्यपूर्ण आंतरिक रचना व त्या अंतर्गत त्याला लाभलेली अनेकविध शक्तिकेंद्रे यामुळे तो अन्य प्राण्यापेक्षा श्रेष्ठ ठरला आहे. माणसाने त्याला लाभलेल्या स्वरयंत्राद्वारे भाषेची निर्मिती केली आणि त्या भाषेच्या माध्यमातून स्वतःची प्रगतीही केली आहे. म्हणूनच म्हटलं जातं की भाषेने मनुष्या आले श्रेष्ठत्व या जगामाजी. भाषा हे मानवी जीवनाचे अविभाज्य अंग आहे. आजच्या प्रगत मानवाच्या जीवनाकडे पाहता भाषाहीन समाजाची कल्पनाही करता येत नाही. समाज निर्माण करणे आणि सामाजिक बनणे माणसाला केवळ भाषेमुळे शक्य होते. माणूस हा सामाजिक प्राणी आहे. मानवी जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये भाषा अपरिहार्य आहे. भाष या संस्कृत धातूपासून भाषा या शब्दाची निर्मिती झाली. भाष म्हणजे बोलणे, भाषा म्हणजे बोलण्याची विशिष्ट पद्धती किंवा व्यवस्था होय. माणसा माणसामधील विचार, भावना एकमेकांना समजण्याचे एक साधन हाताशी आले, ते साधन म्हणजे भाषा होय. माणूस बोलतो म्हणजेच वेगवेगळे ध्वनी, आवाज काढतो. कंठ, जीभ यांच्या साह्याने हे ध्वनी काढले जातात. ध्वनीला अर्थ प्राप्त होणे म्हणजेच भाषेची निर्मिती होणे होय. भाषेवर संस्कार झाले, तिला दृश्यरूप, लिपी मिळाली. यानंतर आपण भाषेच्या व्याख्या अभ्यासू. क्रोचे या भाषातज्ज्ञाने भाषेची व्याख्या करताना असं म्हटलेलं आहे की भाषा अभिव्यक्तीच्या दृष्टीने उच्चारण व ठराविक ध्वनीचे संघटन होय. यानंतर दुसरी व्याख्या आहे, मौखिक ध्वनीचा सार्थ समूह म्हणजे भाषा होय. यानंतरची तिसरी व्याख्या आहे, ध्वनी व अर्थ यांची सांगड घालणारी चिन्हांकित व्यवस्था म्हणजे भाषा होय. तसं पाहिलं तर भाषा हे अभिव्यक्तीचं एक महत्त्वाचं साधन आहे. स्वीट या विचारवंताने व्याख्या करताना असं म्हटलेलं आहे की ध्वनिमय शब्दाद्वारा विचारांचे प्रकटीकरण म्हणजेच भाषा होय. काही काही विचारतज्ज्ञांनी भाषेची व्याख्या करताना असं म्हटलेलं आहे की मानवी मनातील विचार व विकार प्रगटीकरणाचे ध्वनिरूप मौखिक साधन म्हणजे भाषा होय. यानंतर सुकुमार सेन यांनी देखील भाषेची व्याख्या करताना असं म्हटलेलं आहे की कंठाद्वारे निघालेला सार्थ ध्वनी समुच्चय त्याला आपण भाषा असं म्हणतो. यानंतर आपण भाषेची विविध वैशिष्ट्ये पाहू. सर्वप्रथम भाषा ही अनुकरणशील असते. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ती हस्तांतरित होत असते. दुसरं वैशिष्ट्य आहे समाज सापेक्षता. समाजाच्या गरजेनुसार भाषेमध्ये सातत्याने बदल होताना जाणवतं. यानंतर भाषेचं वैशिष्ट्य पाहत असताना परिवर्तनशीलता म्हणजेच बदल हे भाषेचं वैशिष्ट्य आहे. यानंतर दोन भाषांमधील रचनाभेद. दोन विविध भाषांमध्ये आपल्याला त्या भाषेतील रचनाभेद सांगता येतो. उदाहरणार्थ जर पाहिलं तर इंग्रजी ही भाषा आहे, त्याची रचना ही वेगळी असलेली आपल्याला जाणवते. मराठी भाषेचं उदाहरण घेतल्यास असं लक्षात येतं की मराठी भाषेची रचना ही वेगळी आहे. व्यक्तिगत भाषा असते, समाजभाषा असते, बोलीभाषा असते, प्रमाणभाषा असते, राष्ट्रभाषा असते आणि मातृभाषा असते. हे विविध भाषेची रूपं आपल्याला या माध्यमातून सांगता येतील. यानंतर आपण भाषेचे महत्त्व या मुद्द्यासंदर्भात माहिती घेऊ. भाषेचं महत्त्व व्यक्त करीत असताना आत्मप्रकटीकरणाचे साधन म्हणून भाषेचं महत्त्व या ठिकाणी व्यक्त करता येईल. बघा, मानवाच्या आत्मप्रकटीकरणाच्या धडपडीतूनच भाषा निर्माण झाली आणि भाषेद्वारे मनुष्यातली सुखदुःखे, आपल्या भावना, इच्छा, आकांक्षा, आपले विचार माणूस यथार्थपणे व्यक्त करू शकतो. दुसऱ्यांच्या भावना, विचार समजून घेऊ शकतो. भाषेमुळे मानवातील परस्पर संबंधांना एक वेगळे स्वरूप प्राप्त झाले आहे. आत्मप्रकटीकरण ही माणसाची भावनिक तसेच मानसिक गरज आहे. आता भाषेचं महत्त्व व्यक्त करत असताना भाषा संस्कृती वहनाचं साधन देखील आहे. आपली जीवन जगण्याची पद्धती म्हणजे संस्कृती असं आपल्याला म्हणता येईल. संस्कृतीच्या अभिव्यक्तीचं साधन मात्र भाषाच असते. संस्कृतीचे वहन हे लोकगीत असेल, लोककहाण्या असतील, लोककला असेल, संत साहित्य व इतर साहित्य यांच्यामधून भाषामार्फत अव्याहतपणे ती चालत आलेली असते.
यानंतर विचार प्रक्रिया. मानवी प्रगतीच्या मुळाशी एकच गोष्ट कारणीभूत आहे, ती म्हणजे माणूस हा विचार करणारा प्राणी आहे. माणूस एखाद्या घटनेविषयी, प्रसंगाविषयी स्वशी संवाद साधत असतो. यानंतर भाषेचं महत्त्व सांगत असताना संप्रेषणाचं उत्कृष्ट माध्यम म्हणून देखील आपण भाषेचा अवलंब करतो. भाषेशिवाय माणूस मुका झाला असता. भाषा मानवी उन्नती व प्रगतीचा मूल आधार आहे असे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा भाषा हे वैचारिक, भावनिक देवाणघेवाणीचे उत्कृष्ट माध्यम आहे हे आपण मान्यच करतो आणि ते मान्य करावेच लागेल. यानंतर आपण भाषेचं महत्त्व सांगत असताना व्यक्तिमत्व विकास हे देखील या माध्यमातून साध्य होतं. भाषेच्या विकासामुळे व्यक्ती अवतीभोवतीच्या परिसराशी जोडली जाते. विविध विचारांचे संस्कार भाषेतून प्राप्त होते व त्यातून व्यक्तीचं व्यक्तित्व आणि व्यक्तिमत्व घडत असतं आणि यातूनच त्याच्या सर्वांगीण व्यक्तिमत्वाचा विकास होत असतो. अशा प्रकारे भाषेचं महत्त्व आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करता येईल. धन्यवाद.